Mumbai त आता लवकरच बाईक टॅक्सी सुरू होण्याची शक्यता आहे, कारण राज्य सरकार त्यासाठी सध्या हालचाली करत आहे. सोबतच सार्वजनिक वाहतूक सुविधा देणाऱ्या ओला, उबरसह रॅपिडो सारख्या बाईक टॅक्सी संस्थांना एकाच नियमावली अंतर्गत आणण्याचा विचार केला जातोय. सरकार लवकरच यासाठी नवा निर्णय घेणार असल्याचीही माहिती मिळते आहे.
खाजगी संस्था ज्या आहेत त्या खाजगी संस्थांना प्रत्येकाकडे वेगवेगळी नियमावली आहे, प्रत्येकजण वेगवेगळ्या नियमानुसार वागत आहेत आणि त्याचा फटका मात्र प्रवास सर्वसामान्य प्रवाशांना बसतोय. आणि त्यामुळे सर्व खाजगी जे वाहतूक करणारे, प्रवाशांना वाहतूक करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना एकच नियमावलीमध्ये आणण्याचा maharashtra च्या परिवहन खात्याचा निर्णय आता आम्ही करतोय आणि त्याचा फायदा प्रवाशांना होणार आहे.
बाईक टॅक्सी कशा असणार आहेत त्यावर एक नजर टाकूया. खाजगी प्रवासी वाहतूक पुरवठादार कंपन्यांसंदर्भात धोरण ठरवण्यात येणार आहे. खाजगी कंपन्यांच्या एकाच परिवहन नियमांतर्गत एकत्रित आणण्यात येणार आहे. धोरणात प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य देणार. बाईक चालवण्यासाठी महिला चालकांनाही प्राधान्य मिळणार. रोजगार वाढीला प्राधान्य दिलं जाणार.